राम राम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टींचा आजचा एकशे पस्तीसावा भाग. परवा सहज एका गावामध्ये गेलेलो होतो आणि गावात शिवार फेरी चालू असताना एका बंधाऱ्याचं फोटो मी काढला. आता तो फोटो का काढला हेच या video त सांगणार आहे. त्या बंधाऱ्याकडे तुम्ही जरा एकदा नीट बघून घ्या आणि मग मी त्याच्यावरती बोलणार आहे.
Gavgadyachyagoshti, gavgadyachyagoshti. नाही काल तर व्हाल कष्टी, विकासाची मिळे दृष्टी, सुधारेल गावची सृष्टी.
आपण हा बंधारा पाहिलात, त्या बंधाऱ्याला दारं आहेत आणि त्या बंधाऱ्याचं स्ट्रक्चर लक्षात घेतलं तर तुम्हाला असं लक्षात येईल की हा बंधारा कशा पद्धतीनं वापरायचा आहे. तर पाऊस काळामध्ये दारं काढून ठेवायची आहेत, पाणी वाहून जाऊन द्यायचं आहे आणि पाऊस काळ संपता संपता त्या बंधाऱ्याला ती दारं लावायची आहेत आणि मग पाणी अडवायचं आहे. असं त्या बंधाऱ्याचं वापराचं उद्दिष्ट आहे. बंधारा तशा पद्धतीनं वापरावा लागतो. मग या बंधाऱ्यातनं काय होईल तर रब्बीच्या पिकाला पाणी देण्याची सोय होऊ शकेल, रब्बीचं पीक जास्तीत चांगलं येऊ शकेल. अशा दृष्टीनं हे बंधारे बांधलेले असतात आणि ते सिरीजमध्ये बांधलेले असतात. एखाद्या नाल्यावर वरपासून खालपर्यंत अशा बंधाऱ्यांची रचना आपण पाणलोट विकासामध्ये पाहिलेलं आहे की केली जाते. प्रत्यक्षात त्या बंधाऱ्याच्या चित्राकडे बघून काय दिसतंय, त्या खाचा व्यवस्थित आहेत पण ती दारं मात्र तिथनं गायब आहेत, दारं काही तिथे दिसलेली नाही आहेत. मग प्रश्न असा येतो की पाऊसकाळ संपला आणि ही मी डिसेंबर महिन्यात केलेली फेरी आहे, म्हणजे पाऊसकाळ संपून गेलेला आहे. पाऊसकाळ संपल्यानंतर दारं लावायला पाहिजेत, ती लावली गेलेली नाही आहे. आणि म्हणून आजच्या मी भागाचं शीर्षक असं दिलंय की विकासाची दशा. विकासाची दिशा आम्हाला माहिती आहे, अशा पद्धतीनं बंधारे बांधावेत, त्यांना पाणलोटाचा विकास होईल, जमिनीत पाणी मुरायला मदत होईल, रब्बीच्या हंगामाला मदत होईल. पण त्या विकासाची दिशा जरी आमची बरोबर असली तरी विकासाची दशा काय आहे त्याचं हा बंधारा म्हणजे एक द्योतक आहे, लक्षण आहे. विकासाची दशा ही आहे की कामं केली अनंत, परंतु त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मग ती केलेली कामं आहेत पण त्यांचा उपयोग काही होत नाही आहे. ती कामं कशाकरता केलीत हे कदाचित तिथल्या लाभार्थ्यांना आम्ही सांगितलेलं नसेल, काही झालं असेल, पण आज त्या बंधाऱ्याचा जसा व्हायला पाहिजे तसा वापर होत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
मग याच्यावरती उपाय काय आहे? शासनाने कायदे केलेले आहेत. प्रत्येक गावाची पाणी वापर संस्था असावी, त्यांनी गावातल्या पाण्याचा हिशोब ठेवावा. ज्या काही water bodies आहेत त्या सगळ्यांचं नियोजन या पाणी वापर संस्थेनं करावं. ही पाणी वापर संस्था म्हणजे कोणी बाहेरून आलेली लोकं नाही आहेत, गावातल्याच शेतकऱ्यांनी मिळून अशी पाणी वापर संस्था करावी, पाण्याचं नियोजन करावं. तसं झालं तर शेतीला पाणी मिळण्याच्या शक्यता वाढणार आहेत. समजा अशा पद्धतीचे बंधारे आहेत की एका बंधाऱ्यावरती सात आठ लाभार्थी शेतकरी असतील तर त्या सात आठ जणांची उपसमिती, त्यांच्याकडे त्या बंधाऱ्याचं सगळं देखभालीचं काम देणं, अशा पद्धतीनं जर काही रचना गावांमध्ये झाल्या तर जो काही लाखो रुपयांचा खर्च अशा बंधाऱ्यांवरती आपण केलेला असतो तो खर्च हा काहीतरी कारणी लागेल आणि त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळेल असं मला वाटलं. आणि म्हणून आजच्या विकासाची दशा काय आहे हे सांगण्याकरता म्हणून मी ही मुद्दामून एक त्या बंधाऱ्याचा फोटो आज तुम्हाला दाखवतो आहे. गावाचं नाव काय आहे काय नाही ह्याच्यात आपल्याला इंटरेस्ट नाही आहे. आपण आपल्या सभोवताली पाहिलं तर अशा पद्धतीचे दुर्लक्षित बंधारे आपल्याला सापडू शकतील. त्या दुर्लक्षित बंधाऱ्यांचा जर वापर वाढवता आला, आणि हे काही फार खर्चाचं काम आहे अशातला भाग नाही आहे, थोड्या थोडक्या खर्चामध्ये खूप जास्ती फायदा मिळेल अशा पद्धतीची ही गुंतवणूक आहे. स्ट्रक्चर्स तयार आहेत, त्यांची थोडी डागडुजी करायची आहे. गावांनी मनात आणलं, त्याचा वापर जर सुरू केला तर गावाला त्याचा फायदा रब्बी पिकाच्या स्वरूपात आणि कदाचित पाण्याचा साठपा जास्त असेल तर उन्हाळी पिकांच्या स्वरूपातही मिळू शकेल. आपण विचार करा, आपल्याला अशा पद्धतीचे बंधारे दिसले तर त्यांचं काय करता येईल काय नाही असं योज अशी योजना करा. आपल्याला हा video आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.